दंगल सदृश्य परिस्थितीला नियंत्रणात आणणारे पोलीस अधिकारी जयंत शिरसाट यांना मिळणारा रिवॉर्ड. नाशिक मुंबई महामार्गावरील पाथर्डी फाटा येथे उड्डाणपुलावर जनावरांचे मांस घेऊन जाणारा कंटेनर गोरक्षकांनी अडवल्याने मोठा तणाव निर्माण झाला. या घटनेनंतर घटनास्थळी मोठा जनसमुदाय एकवटला आणि जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊ लागला. घटनास्थळी लगेचच अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आपल्या पथकासह पोहोचले. त्यांनी जमावाला शांत राहण्याचे आवाहन केले आणि गोरक्षकांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांची समजूत काढून परिस्थिती नियंत्रणात आणली. वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे संभाव्य अनुचित घटना टळली. या घटनेनंतर बुधवारी सहाय्यक पोलीस आयुक्त यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पोलीस आयुक्तांकडे शिरसाट यांना विशेष रिवॉर्ड मिळावा यासाठी प्रस्ताव पाठवण्याची घोषणाही करण्यात आली.